जय महाराष्ट्र. तुम्ही बघत आहात W H news, मी विजय खवसे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
काहीही दिलं तरी त्याचं सोनं करण्याची क्षमता महिलांमध्ये या ठिकाणी आहे. पंधराशे रुपये नाही, पंधरा कोटी रुपये दिले तरी देखील बहिणीचं आणि आईचं प्रेम कधी विकत घेता येत नाही. मी कितीही मनसुबे त्या ठिकाणी आखले तरी देखील आम्ही बंद होऊ देणार नाही.
लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे, ज्याचा उद्देश मुलींच्या शिक्षणा आणि सक्षमीकरणास प्रोत्साहन देणे आहे. ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील मुलींसाठी उपयुक्त आहे. ही योजना कधी बंद पडू देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे सुद्धा यायला लागले आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणी मात्र खुश दिसून येत आहेत. फडणवीस यांनी मुलींच्या सक्षमीकरणासाठी विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती आणि आर्थिक मदतीच्या योजनांना चालना दिली, ज्यामुळे मुलींच्या शिक्षणासाठी आवश्यक असलेली आर्थिक मदत उपलब्ध झाली. त्यांच्या या प्रयत्नामुळे मुलींचे शैक्षणिक स्तर वाढवणे शक्य झालेले आहे. मित्रांनो, नक्कीच बातमी कशी वाटली ते अवश्य कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहा आणि डब्ल्यू एच न्यूजला लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद, नमस्कार.